नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात पाच हजार सहाशे प्लस प्राध्यापकांची Mega Bharti सुरू होणार आणि तुमचीही निवड होऊ शकते. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. राज्यातील विद्यापीठे आणि अनुदानित महाविद्यालयांमध्ये जून दोन हजार सव्वीस पूर्वी पाच हजार सहाशे प्लस प्राध्यापक पदे भरणार आहेत. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधी म्हणजेच जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. U G C NET, SET, M P S C किंवा पी जी असणाऱ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे. सहाशे एक्कावन्न विद्यापीठीन पदे आणि पाच हजार बारा महाविद्यालयीन पदे लवकरच जाहिरात होणार. भरती प्रक्रिया वित्त विभागाच्या मंजुरीनंतर त्वरित सुरू होणार आहे. नवीन जाहिरात कोणत्याही क्षणी येऊ शकते. तयारी तात्काळ सुरू करा. तरी तुम्ही जाहिरात, नोटिफिकेशन व भरती अपडेट्ससाठी हे चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स ऑन ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.